सगळ्यात पहिला उपाय म्हणजे मोहरीची आणि लसणाची पुरचुंडी. आता ही तयार कशी करायची? जी मोठी मोहरी बाजारात मिळते ना, ती मोहरी आणायची, त्याचे 3-4 चमचे घ्यायचे आणि खलबत्त्यात त्याची भरड करायची. अगदी बारीक वाटण्याची गरज नाही, एका मोहरीचे 2-3 तुकडे झाले तरी इनफ आहे. ही भरड वेगळी काढायची आणि त्याचबरोबर 3-4 लसणीच्या पाकळ्या या देखील खलबत्त्यामध्ये ओबडधोबड तुम्हाला वाटायच्या. याची पूड करायची आणि ही सुती कापडामध्ये बांधायची. ही पुरचुंडी तव्यावर छान गरम करायची आणि त्याने तुम्हाला तुमच्या बाळाची छाती, हातांचे तळवे, पायांचे तळवे, पाठ ही शेकायची आहे. त्याने तुम्ही तुमच्या बाळाचं कपाळ देखील शेकू शकता. अगदी त्याला चटका बसेल इतका हा शेक द्यायचा नाही आहे, फक्त त्याला त्याचा वास जाईल आणि त्या वासाने त्याचा कफ, म्युकस जो आहे तो वितळायला मदत होईल. अशा पद्धतीने आपल्याला त्याची छाती, पाठ शेकायची आहे. आता बरीच बाळं ना या गोष्टी करू देत नाही, मग तुम्ही काय करायचे, तो झोपला की त्याच्या उशाला ही अशी पुरचुंडी त्याच्या नाकात वास जाईल अशा पद्धतीने ठेवायची.